निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली आहे. संपूर्ण राज्यात नगरपालिकेच्या निवडणुका होत आहे. विशेष म्हणजे अमरावती जिल्ह्यात अचलपूर नगरपालिका सर्वात मोठी आहे, अवर्गीय नगरपालिका आहे आणि राजकीयदृष्ट्या सुद्धा तेवढी संवेदनशील म्हणावी, आणखी काय आहे या अचलपूर नगरपालिकेचा या ऐतिहासिक असं शहर आहे आणि या ऐतिहासिक शहरावर कब्जा करण्यासाठी, कब्जा नव्हे तर इथं आपली सत्ता असावी, लोकांच्या हितार्थ, लोकांच्या मदतीसाठी आपण धावून जावं या पद्धतीची मानसिकता ठेवून विविध राजकीय पक्ष इथं निवडणुकीमध्ये मैदानात आहेत. याच शृंखलेमध्ये आपल्याला माहिती आहे, केंद्रात सुद्धा भाजपाची सत्ता आणि राज्यात सुद्धा भाजपाची सत्ता असं असताना अचलपूर नगरपालिकेवर सुद्धा इथे आमदार सुद्धा भाजपाचा झालाय, अचलपूर नगरपालिकेवर सुद्धा आपला पक्षाचा झेंडा फडकावा या पद्धतीची मानसिकता घेऊन भारतीय जनता पक्ष इथं मैदानात आहे. आणि या संपूर्ण व्यवस्थेची आणि राजकारणाची जी संपूर्ण पक्षाची धुरा सांभाळतायत, इथे दिग्गज नेते म्हणून ओळखले जातात गजूभाऊ कोल्हे. अगदी प्रामाणिक आणि निष्ठा पक्षाविषयीचं, कुठला स्वार्थ न ठेवता ते अगदी सज्ज असतात. माझ्यासोबत असते आहे गजानन भाऊ कोल्हे. जिल्ह्याचं मोठं पदसुद्धा त्यांच्याकडे आहे, पण पद महत्त्वाचं नाही, लोक महत्त्वाचे आहेत, माझ्यासाठी पक्ष महत्त्वाचा आहे अशी त्याची नेहमीच धारणा असते. माझ्यासोबत गजूभाऊ आहे. गजूभाऊ, काय सांगाल एकंदरीत आपण उमेदवार दिला आणि कसं आहे?
अचलपूर नगराध्यक्ष आणि प्रभागातील उमेदवार यांची जी 2 डिसेंबरला निवडणूक होऊ घातलेली आहे, भारतीय जनता पक्षाने अध्यक्षपदाकरिता सौ रुपाली अभय माथणे, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी अभय माथणे सर्वांना परिचित, एक चांगलं नाव, सर्वसामान्य कुटुंबातलं नाव, सर्वसामान्यांना जवळचा वाटणारा, आपलासा वाटणारा, हवावासा वाटणारा आणि प्रचंड जनसंपर्क असलेला कार्यकर्त्याच्या घरच्या लोकांना आपण दिली आहे. सोबतच दिली आहे म्हणजे त्याचं कर्तृत्व पाहून दिली असं नाही, सौ रुपाली सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून महिलांच्या समस्या संदर्भामध्ये त्यांचं मोठं काम त्यांनी या परिसरामध्ये उभं केलेलं आहे. त्यामुळे महिलांमध्ये सुद्धा त्या अत्यंत लोकप्रिय अशा आहेत आणि म्हणून भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची सत्ता या ठिकाणी यावी. केंद्रात नरेंद्र मोदीजींचा आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा आहे व या शहरामध्ये नगरपालिकेला या सर्व योजनांचा विकासाचा फायदा व्हावा म्हणून भारतीय जनता पक्षाने आपली कमर कसलेली आहे आणि म्हणून एक चांगला अत्यंत उत्तम शिक्षित उमेदवार आपण या ठिकाणी दिला.
या महत्त्वाचं म्हणजे आमदार इथे विधानसभेमध्ये सुद्धा आमदार आपण निवडून पाठवला आणि हे सर्व असताना इथे काय विकासाचं विजन तुमचं राहील आणि कुठलं धोरण आणि नीती घेऊन तुम्ही इथं उतरताय?
या अचलपूर नगरपालिकेवरती जर मागचा इतिहास बघितला तर भारतीय जनता पक्षाचं सतत सतत प्रतिनिधित्व या नगरपालिकेमध्ये राहिलं आहे. मागच्या जे टर्म झाली त्याच्यामध्ये शशिकांतजी जयस्वाल हे 30 मतं घेऊन नगराध्यक्ष उप म्हणजे व्हाईस प्रेसिडेंट झाले, उपनगराध्यक्ष झाले. त्याच्या आधीसुद्धा सौ चौधरी मॅडम, विजयाताई चौधरी ह्या सुद्धा नगराध्यक्ष झालेल्या आहेत. त्यामुळे या शहरामध्ये सातत्यानं भारतीय जनता पक्षाने घेतलेलं आहे, ठेवलं आहे आणि म्हणून ते दृष्टिकोन ठेवूनच सातत्याने प्रतिनिधित्व आमचं जात आहे. गेल्या 20 वर्षापासून या परिसरामध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार नव्हता. सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो, तरी आम्ही संघर्ष केला, आमच्यासोबत कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांनी संघर्ष केला. त्या संघर्षाचं फलित म्हणून यावेळेस भारतीय जनता पक्षाचे आमदार सन्माननीय प्रवीणभाऊ तायडे हे या ठिकाणी लोकांनी त्यांना आशीर्वाद दिला, ते निवडून आले. व या 10 महिन्यामध्ये प्रवीण भाऊंनी मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याचा प्रयत्न केला. जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लोकांशी संपर्क त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि या नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आताच आपण बोललो आहे की ही जी जुना नगरी आहे हिला ऐतिहासिक महत्व आहे, सांस्कृतिक महत्व आहे याला. आणि या गावामधून असे असे फार कमी गावं असतील लोणी नगरी की या गावामधून 2 नद्या गेलेल्या आहेत, बिच्छन आणि सापण नदी गेलेली आहे. म्हणजे या गावाच्या सौंदर्यामध्ये ते भर टाकलेले ते आहे. म्हणून विकासाचं काम करत असताना नदीचं सौंदर्यीकरण असेल, शिक्षणाच्या व्यवस्था असेल, डिजिटलायझेशन असेल शाळेंचं, आरोग्याच्या व्यवस्था असतील, हॉस्पिटलच्या व्यवस्था असतील, या सगळा याचं विजन घेऊन आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत. आणि अजून एक सांगतो तुम्हाला की अचलपूर शहर हे ऐतिहासिक शहर आहे. 1200, 1300, 1400 वर्षाचा इतिहास शहराला आहे. अशा वास्तू आहे त्या ठिकाणी की त्या जर डेव्हलप केल्या तर पर्यटनाचा व्यवसाय वाढेल, त्याच्या माध्यमातून या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध होतील व त्या संधीच्या माध्यमातून बऱ्याच परिवाराला या ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून काम मिळेल आणि आमचं नगरपालिकेच्या माध्यमातून आमचं त्याच्यावर फोकस राहील त्या याच्यावर. आणि दुसरा एक अजून महत्त्वाचा असा विषय आहे की पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये नेहमी ओरड आपण बघता, परंतु त्याचं नियोजन करून या शहराला नदीचं पलीकडचं शहर, नदीच्या अलीकडचं शहर, या दोन्ही या सगळ्या याला त्याप्रमाणे पाणी वाटपाची व्यवस्था निर्माण करून जेणेकरून जे त्यांच्या जे दरडोई जे पाणी लागतं, 105 लिटर दरडोई पाणी जे लागतं लोकसंख्येच्या हिशोबाने पर हेड, ते पाणी त्यांना देण्याचा प्रयत्न आम्ही भविष्यामध्ये या ठिकाणी करू.
हो, राज्यात आपली युती आहे राष्ट्रवादीसोबत आणि शिवसेना शिंदे गटासोबत सुद्धा आपली युती आहे. इथे मात्र नगरपालिकेमध्ये पक्षाचं धोरण काय राहिलं, त्यांनी अलग अलग निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि मैत्रीपूर्ण लढत सुद्धा होऊ शकते अशा पद्धतीचं हे होतं, पण असं काय झालं?
राज्यामध्ये महायुती सरकार आहे, केंद्रामध्ये NDAचं सरकार आहे. आमच्यासोबत शिंदे गट असेल, अजितदादा गट असेल, हे सर्व या ठिकाणी निवडणूक लढत आहे. या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्यामुळे आम्हाला राज्य नेतृत्वाने आम्हाला सांगितलं की तुमच्या स्तरावर जर कधी, जिल्हा स्तरावर जर कधी तुमची युती होत असेल तर तुम्ही करा, नाहीतर आपापल्या तऱ्हेने लढा, परंतु एकमेकांवर टीका टिप्पणी करत असताना संयम बाळगा, जेणेकरून महायुतीच्या अभेद युतीला कुठे तडा जाणार नाही राज्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही कारण की कार्यकर्ते निवडणूक असल्यामुळे प्रत्येक पक्षामध्ये 9 वर्षानंतर निवडणुका होत आहेत, त्यामुळे बरेच कार्यकर्ते निवडणूक लढायला उत्सुक आहेत. शिवसेनेचे असतील, शिंदे गटाचे साहेबांचे असतील, अजितदादा गटांचे असतील, भारतीय जनता पक्षाचे असतील, हे बरेच लोक उत्सुक आहे लढायला. किंवा युवा स्वाभिमानचे आमचे आपले रवीजी राणा यांचे युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते असतील, ते प्रत्येक, म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही मुक्त वातावरणामध्ये तुम्ही निवडणुका लढा आणि खेळाडू पद्धतीने, खेळाडू वृत्तीने तुम्ही निवडणुका लढा आणि निवडून या, असे आम्हाला म्हणून सांगितलं.
भाऊ, आपणही एक म्हणजे प्रतिनिधित्व केलं आहे तिथलं नगरपालिकेतलं आणि नगराध्यक्षासाठी आपण सुद्धा एकेकाळी उभे होता, फार अल्पमतानं आपला पराभव झाला.
हा हा हा
पण यावेळी तुम्हाला असं वाटलं नाही, थोडासा स्वार्थ तुमच्या मनामध्ये जागृत झाला असं वाटलं नाही का तुम्हाला, मी मला उमेदवारी भेटली पाहिजे, मी कशाला दुसऱ्याची उमेदवारीसाठी प्रयत्न करू?
2001 मध्ये जी सरळ निवडणूक झाली त्यामध्ये भारतीय जनता पक्षाने आदरणीय जगदीशभाऊ गुप्ता असेल, आमचे तुषारजी भारती असतील, आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेब प्रदेशाचे नेते, यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला उभं केलं. पण त्यावेळी अल्पशा मताने, 46 मतांनी माझा पराभव झाला. पण पराभव झाल्यामुळे आम्ही घरात नाही बसलो. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, संघर्ष आमच्या पिढीला पुजलेला आहे, पाचवीला पुजलेला आहे. संघर्ष करण्याला आम्ही कुठेही मागे हटत नाही आणि आमच्या मनात स्वार्थ नाही. निवडणूक लागली, निवडणूक लागल्याबरोबर समीकरण असतं. शेवटी नेत्यांना, वरच्या लोकांना समीकरण करावं लागतं आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळे वरचा जो आदेश असेल त्या आदेशाला आज काली आम्ही मांडला, आजही मांडला आणि उद्या आम्ही सुद्धा मांडू. त्यामुळे इथली भौगोलिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, या ठिकाणी वर्तमानमध्ये असलेलं या शहरातली जी मानसिकता आहे लोकांची वगैरे मानसिकता आणि सगळं हे बघता मी मागणी सुद्धा केली नाही. मी त्यांना शब्द दिला की ज्याला सुद्धा तुम्ही उमेदवारी द्याल, शेवटी आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत, ज्याला सुद्धा तुम्ही उमेदवारी द्याल त्याला निवडून आणण्याचा 100% प्रयत्न त्याच्या मागे उभे राहून आम्ही करू. त्यामुळे माझ्या मनामध्ये किंचित सुद्धा पदासंदर्भामध्ये असेल किंवा लोकप्रतिनिधी संदर्भामध्ये माझ्या मनाला असेल, किंचित सुद्धा स्वार्थ माझ्या मनाला शिवत नाही.
उमेदवारीसाठी संघर्ष खूप झाला आहे, विशेषतः नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी. याला मिळते की त्याला मिळते अशा पद्धतीचा संभ्रम सुद्धा लोकांमध्ये होता. एक उत्सुकता होती उमेदवारी कोणाला मिळेल.
हा
आणि आम्हाला असं दिसतं आहे, आमच्या सूत्रांकडून कळतं आहे की या नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी गजूभाऊ कोल्हे खास उमेदवारासाठी त्यांनी अधिक मेहनत घेतली, तर तोच उमेदवार तुम्हाला का कशावर का आवडला आहे?
नाही, काय झालं की ज्यावेळेस सर्वे झाला आणि आमचे प्रदेशाचे नेते असतील, देवेंद्रजी असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष रवीजी चव्हाण असतील, आमचे सन्माननीय निवडणूक प्रमुख कोटे साहेब असतील, सन्माननीय आमचे आमदार प्रवीणभाऊ तायडे असतील, या सगळ्यांनी निर्णय केला. निर्णय करून सर्वानुमते नाव कुंदन यादव यांचं सुद्धा होतं, म्हणजे दीपाली त्यांच्या मिसेसचं सुद्धा नाव होतं, शशिकांतजी जयस्वाल यांच्या घरचे मागं उपाध्यक्ष आले होते, ते सुद्धा लोकप्रिय आहे धुळ्यानगरीमध्ये, त्यांचं सुद्धा नाव होतं. परंतु जो सर्वे झाला, जो त्या ठिकाणी बसून निर्णय झाला, शशीभैयांना सुद्धा विश्वासात घेण्यात आलं, शशीभैयांनी सुद्धा त्याला सहमती दर्शवली आणि असं करून सर्वानुमते संघटनेचा सर्वानुमते निर्णय होऊन, सर्व जिल्ह्यातले आमदार, कोर कमिटी सर्वानुमते निर्णय होऊन, कारण की काय झालं मागच्या वेळेस जी रुपेजी ढेपे यांच्या घरच्या लोकांना तिकीट दिली होती, त्यावेळेस अभयराव मातनेंनी उमेदवारी दाखल केली होती, परंतु त्या काळामध्ये आमच्या नेत्यांनी शब्द दिला होता की पुढच्या वेळेस प्राधान्याने तुमचा आम्ही विचार करू म्हणजे यावेळेस ते सर्वेमध्ये सुद्धा होते, म्हणजे असं नाही की विचार केला म्हणून दिला असं नाही, सर्वेमध्ये होते, गावचा सर्वे झाला, त्या सर्वेमध्ये सुद्धा त्यांचं नाव होतं. आणि असं करून सर्वानुमते संघटन असेल, आमदार असतील, जिल्ह्याचं नेतृत्व असेल, राज्यातलं नेतृत्व असेल, सर्वानुमते अभयजी मातने यांना पक्षाने तिकीट घोषित केलं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे नगरसेवकाचे उमेदवार आहेत त्यांच्या तिकीट वाटपामध्ये काहीतरी गडबड झाली आणि असंतोष थोडासा काहीतरी उफाळून दिसतो आहे शहरामध्ये. या असंतोषाला तुम्ही कशा पद्धतीने शमवाल?
काय झालं, मी पहिलेच सांगितलं की 9 वर्षानंतर निवडणुका होत आहेत, केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे आणि आत्ताच काल परवा बिहारमध्ये प्रचंड बहुमत आम्ही नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतलेलं आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये निवडणूक लढण्याची उत्सुकता आहेच. म्हणून प्रभागामध्ये काय झालं की 2-2, 3-3, 4-4 सगळ्यात जास्त पहा, तुम्ही जर कधी सर्वे केला तर सगळ्यात जास्त तिकीट मागणाऱ्याची संख्या जर कुणाकडे असेल तर भारतीय जनता पक्ष. आणि म्हणून शेवटी तिकीट एक आहे, प्रभागामध्ये एक जण उभा राहील, प्रभाग असल्यामुळे, दोघांचा प्रभाग असल्यामुळे दोघं उभे राहतील, पण त्या ठिकाणी प्रत्येक याच्यातून अ आणि ब गटातून 3-3 4-4 3-3 4-4 लोकांनी उमेदवारी मागितली. त्यामुळे ते करत असताना थोडी सर्कस करावी लागते. काही ठिकाणी नाराजी येते, ती नाराजी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता तो नाराज राहतच नाही. तो एखाद्या वेळेस थोडासा मला नाही भेटली बा, थोडंसं एका दिवशी करतो, दुसऱ्या दिवशी तो त्याला माहित आहे माझी जबाबदारी आहे, संघटनेने त्याला दिलाय ना.